नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते तास इंद्रा सावनीला आतमध्ये येऊ देत नसते. पण मात्र सावनी म्हणत असते, असं काय करताय, माझं खूप महत्त्वाचं काम आहे, मला येऊ द्या आतमध्ये. तेव्हा आता सागर तिथे येतो. तेव्हा सागर लगेच म्हणतो, आई कसं आहे ना, तुझा शब्द मी खाली पाडू शकत नाही, पण हो सावनी, तुझंही काम खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे हो तू जर आई म्हणशील ते करशील तर आईही तुला घरात घेईल आणि तुझ्या पेपरवरतीही सह्या होईल. तेव्हा ते इंद्रा म्हणते, ठीक आहे ठीक आहे, मग तुला ना टोल भरावा लागेल. तेव्हा सावनी म्हणते, हो का, किती पैसे हवेत तुम्हाला सांगा पटकन. आता लगेच इंद्रा सावनीच्या हातातील पॉकेट हिसकावून घेते आणि म्हणते, पैशाचा माज कुणाला दाखवते ग. तर सावनी म्हणते, मग काय हवंय तुम्हाला? तेव्हा इंद्रा बोलते, कसं आहे ना, माझ्या घरातील मोलकरीण दोन दिवस येणार नाही आणि तू माझ्या घरात येणार म्हणजे सगळं घर अशुद्ध होणार, त्यामुळे माझ्या घरची लादी पुसून द्यावी लागेल तुला. तेव्हा सावनी बोलते, सागर काय बोलतायत या, यांना काही कळतं का? बोलतो, हे बघ सावनी, ऑफिसमध्ये जरी मी बॉस असलो ना तरी घरी माझी आई बॉस आहे, त्यामुळे आमच्यात बॉसचं ऐकतातच, मग बघ तुला काय करायचं आहे ते. तर इकडे आता लकी त्याचं मार्कशीट शोधत असतो. त्याच वेळेस मुक्ता तिथे येते आणि म्हणते, हे हवं आहे का तुला? तेव्हा लकी म्हणतो, नाही नाही, माझं ते नाही आहे, मला दुसरं हवं आहे. तेव्हा लगेच लक मुक्ता म्हणते, अरे बापरे, म्हणजे एवढी मोठी मिस्टेक झाली का, एवढं कसं गैरसमज झाला बरं, यावर तर लक्ष्मण इंदिरा जयवंत कोळी लिहिलं आहे, मग हे सगळं कसं काय चुकीचं झालं? हो हो हो, तुला तर सेवन्टी फाय मार्क पडलेत ना, मग इथे हा मार्कशीटमध्ये तू फेल झाला आहे असं का लिहिलं आहे, एवढी मोठी मिस्टेक झाली का? हो, तू सगळ्या घरच्यांना सांगितलं की तुला सेवन्टी फाय मार्क पडलेत, त्यामुळे तू तुझ्या सागर दादूसकडून खूप पैसे उकळलेत पार्टी करण्यासाठी, हो की नाही? मग ते सगळे कुठे गेले लकी, बोल ना लकी. तर इकडे आता सावनी फरची पुसायला लागलेली असते. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, अगं एवढं पाणी कशाला ओतते, तूच पाय घसरून पडशील, नीट पुस नीट पुस, तुझे नखं नको दाखवू आम्हाला, चांगलं पुस. आता मात्र सावनीला खूपच राग येत असतो, पण मात्र सागर आणि इंद्रा तिची चांगलीच मजा घेत असतात. लगेच इंद्रा बोलते, ए कोडगे, चांगलं वाकून पुस, असं काय पुसते उभे उभ्याने, वाक बरं खाली पटकन. तेव्हा लगेच आता सावनी बोलते, ही माझी पूर्ण पूजाची साडी आहे, पूजा खन्नाची. तेव्हा आता लगेच इंद्रा बोलते, पूजेची साडी तू एवढ्या लवकर कन्याला नेसली, नंतर नेसायची ना. तेव्हा सावनी बोलते, हो एक लाखांची साडी आहे. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, बघ सागऱ्या बघ, वर्तमान मार्केटमध्ये ही साडी आठशे रुपयाला मिळते, काय बी सांगते, चल नीट पुसून घे. इंद्रा लगेच तिच्या पायाजवळ पुसून घे असं म्हणत असते. सावनी आता तिच्या पायाजवळील फरशी पुसत असतानाच इंद्रा लगेच तिच्या हातावरती पाय देते. तेव्हा सावनी बोलते, आ मला लागलं ना, काय करताय तुम्ही? तेव्हा इंद्रा म्हणते, तू इकडे कशाला आली, माझ्या पायाजवळ कशाला आली, तिकडे पुस चल, मी सागऱ्या तुला ना एक कप चहा घेऊन येते असे म्हणून इंद्रा आता चहा आणण्यासाठी जाते. तेव्हा आता सागर लगेच ते पेपर उचकत असतो. तेव्हा सावनी खुश होते आणि म्हणते, सागर खाली खाली आहे तो पेपर, कर पटकन सही. तेव्हा सागर म्हणतो, तू तिकडं फडकं बघ, फडची पुसून घे, चल पटकन, मी बघतोय. कसं आहे ना, मला सगळे पेपर एक शब्द न शब्द वाचावे लागतील, कारण सावनीने दिलेले पेपर येते, त्यामुळे नको उगाच विश्वासघात झाला तर, त्यापेक्षा मला सगळे पेपर वाचावे लागतील मग मी त्यावर सही करेल. तू असं कर, उद्या ना ऑफिसमध्ये आठ वाजता, मग तिथे पेपर वाचल्यानंतर मी त्यावर सह्या करेन. सावनी बोलते, सागर असं करू नको, मी पहाटे चार वाजता पण ऑफिसला गेले होते, कर पटकन सही. तेव्हा सागर म्हणतो, ठीक आहे, तू तुझं काम कर, तर मी तोपर्यंत बघतो आणि करतो सही. तेवढ्यात आता इंद्रा चहा घेऊन येते. आता इंद्रा लगेच मुद्दामून फडचीवरती चहा सांडवते आणि म्हणते, अगं बाई चहा सांडला, चल चल पुसून घे, सागर धर हा राहिलेला एवढा चहा पिऊन टाक. तेव्हा सागर म्हणतो, मम्मी तुला आठवतं का एकदा आपल्याकडे पाहुणे आले होते, त्यावेळेस सावनीने आजारी असण्याचं नाटक केलं होतं, पण तू खरंच खूप आजारी होती, तरी तू पाहुण्यांसाठी जेवण केलं, पण ही सावनी मुद्दाम झोपून राहिली आणि आज तीच सावनी आपल्या घरात फडची पुसते. सावनी लगेच रागाने सागरकडे बघत असते आणि म्हणते, मला कामवाली बनवलंस तू, सोडणार नाही तुला सागर, सोडणार नाही. तर इकडे आता लगेच लकी म्हणत असतो, वहिनी शांत हो, असे म्हणून दरवाजा बंद करतो. तेव्हा मुक्ता बोलते, रे माझं सोड, तू तुझ्या घरच्या माणसांना फसवलंय त्यांचं काय? आणि ज्यावेळेस मी तुला प्रश्न विचारला त्यावेळेस तू लगेच संशय घ्यायला लागला, त्याच वेळेस माझ्या मनात ट्यूब पेटली, नक्की काहीतरी घोळ आहे आणि तू एवढं सगळं घरच्यांना फसवतोय. लकी म्हणतो असतो, वहिनी ऐकून घे, माझी खरंच चूक झाली. तेव्हा मुक्ता बोलते, याला चूक नाही, फ्रॉड म्हणतात, फ्रॉड. तेव्हा आता लगेच लकी म्हणतो, हे बघ वहिनी शांत हो, मी सगळ्या घरच्यांना सांगेन. तेव्हा मुक्ता म्हणते, सांगेन नाही, पुढच्या चोवीस तासाच्या आत तू सगळं खरं खरं घरच्यांना सांगायचे. आता मात्र मुक्ताकडे लकी धक्क्यानेच बघत असतो. तर इकडे इंद्रा सावनीला म्हणत असते, चल इथलं झालंय ना आवरून, जा सईची रूम पुस. तेव्हा सागर म्हणतो, नाही आई थांब, आपली सई आहे ती, असं कुणाचंही पाऊल त्या रूममध्ये मी पडू देणार नाही. तेव्हा लगेच इंद्रा बोलतोय, बरोबर बोलतोय सागऱ्या तू, ह्या असल्या परक्याबाईचे पाऊल आपल्या सईच्या रूममध्ये पडायलाच नको, चल निघ. तेव्हा लगेच सावनी बोलते, हो तसंही मला काम करण्याची इच्छाच नाही आहे. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, तू कशाला काम करशील, तू तर त्या बैलाच्या पैशावरती मजा मारते ना. तेव्हा लगेच इंद्रा आता सावनीला खूप काही बोलत असते. तेव्हा सावनी बोलते, सागर मी चालले. आता सावनी लगेच सागरला बोलते, हे बघ सागर, ठरल्याप्रमाणे मी सगळी कामं केले, तू माझ्या पेपरवरती सही कर. तेव्हा सागर बोलतो, तुला सांगितलं ना उद्या ऑफिसला ये म्हणून. आणि हो सावनी, खरंच मी असं वागायला नको होतं, कारण तू माझ्या मुलांची आई आहे, पण काय करणार आहे, तूच त्या आई या शब्दाचा अपमान केला आहे, त्याचा मानच ठेवला नाही. मान त्यांनाच मिळत असतो जे त्या शब्दाचा मान ठेवतात, त्यामुळे चल निघ, तुझी फाईल घे आणि उद्या ऑफिसमध्ये. तर इंद्रा म्हणते, बघत काय बसली, चल निघ, असे म्हणून आता सावनीला तिथून पाठवून देतात. त्याच वेळेस आता मुक्ता तिथे येते. आता मुक्ता तिथे साफसफाई करायला लागणार, तेच इंद्रा म्हणते, अगं सुनबाई थांब थांब, इथे काही साफसफाई करण्याची गरज नाही आहे, इथे सगळं काम झालंय. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, पण कधी झालंय, मी तर हे केलंच नाही. तेव्हा इंद्रा बोलते, तुला दिसत नाही का साफसफाई झालेली, मग सांगितलं ना, चल जा बरं. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, ठीक आहे मग मी स्वयंपाकाचं बघते. तेव्हा इंद्रा म्हणते, नाही गं बाई, मी करते स्वयंपाक, हात जोडते, तू किचनमध्ये जाऊच नको, किचनचा ताबा तुझ्याकडे दिला हीच खूप मोठी चूक झाली, आता ती चूक सुधारायची मला, तर इकडे आता लकी बाहेर त्याच्या मित्राला भेटण्यासाठी आलेला असतो. आता मात्र लकीला खूपच टेन्शन आलेलं असतं. तेव्हा लकी म्हणतो, काय करू, मुक्तावहिनीला माझ्या रिझल्टबद्दल सगळं काही सत्य समजलं आहे आणि मुक्तावहिनीने चोवीस तासांच्या आत मला घरच्यांना सगळं खरं खरं सांगण्याची वॉर्निंग दिली, आता काय करू. त्याच वेळेस आता इथे लकीच्या डोक्यात एक भन्नाट आयडिया येते. आता मात्र लकी घरच्यांसमोर खूप मोठं नाटक करणार असतो. तर इकडे सागर आता सोफ्यावरती बसलेला असतो. तर मुक्ता त्याच्या हाताची पट्टी सोडत असते. तेव्हा लगेच इंद्रा म्हणत असते, अगं हळूहळू दात नाही काढायचा आहे, त्याच्या हाताला दुखापत होईल, हळूहळू सोड. तेव्हा आता लगेच मुक्ता सागरच्या हाताची पट्टी सोडते आणि हात थोडासा वरखाली करा असे सांगते. तेव्हा सागर आता जोरदार दिशी हात वरखाली करत असतो. तेव्हा इंद्रा बोलते, अगं काय करते, दुखल ना त्याचं, कशाला काही सांगते त्याला काय बाई करायला. तेव्हा आता लगेच मुक्ता म्हणते, हो आत्ताच जखम बरी झाली ना, हळूहळू वळवा ना हात. आता मुक्ता स्वतःच्या हाताने सागरचा हात हालचाल करून दाखवत असते. तेव्हा आता सागर म्हणतो, आता बरं वाटतंय. तेव्हा आता इंद्रा बोलते, अगं बाई दात काढणे इतकं सोपं नाही आहे. तेव्हा आता लगेच बापू काका बोलतात, बघ आपली सुनबाई डॉक्टर आहे ना, किती भारी आहे ना, असंच सुनबाई डॉक्टर असली म्हणजे ना टेन्शनच नाही, सगळा घरच्या घरी इलाज होतो, हो का नाही सागर? तेव्हा सागरही हो म्हणतो. तेव्हा इंद्रा लगेच बोलते, हो डॉक्टर आहे, पण डॉक्टरबरोबर ती सागरची बायको पण आहे, एक बायको म्हणून नवऱ्याची काळजी तिने घेतली पाहिजे की नाही. ची खूप बडबड सुरू होते. तेव्हा सागर बोलतो, आई शांत हो, शांत हो, thank you Mukta, बरं झालं, बरं वाटतंय आता. तेव्हा मुक्ता बोलते, तुमचं ना मेडिसिन संपलं आहे, मी मेडिकलमध्ये जाऊन येते, असे म्हणून बाहेर जाते. तर इकडे आता सावनी तिच्या घरी आलेली असते. तर तिच्या घरातील कामवाली फरशी पुसत असते. तेव्हा लगेच सावनी जोरात घरात येते. तेव्हा ती कामवाली बाई बोलते, ओ मॅडम काय करता इथे, ओलं इकडे नका येऊ. तेव्हा आता सावनी म्हणते, तू मला शिकवणार आहे, आता तू मला शिकवणार आहे का फडचीवरून चालू नये, फडचीवर चहा सांडू नये. आता लगेच डस्टबिनचा डब्बा असतो तोच सावनी त्या फडचीवरती होते आणि म्हणते, पुसून घे सगळं, मला शिकवण्याची गरज नाही आहे, सांगून ठेवते. असं आता दम देऊन सावनी आतमध्ये निघून जाते. इकडे आता लकीने त्याच्या मित्राला घरी आणलेलं असतं. तर आता तो त्याच्या मित्राला म्हणत असतो, सगळा व्यवस्थित ड्रामा झाला पाहिजे, काही चूक होता कामा नये. तर आता मुक्ता ही इथून घराबाहेर पडलेली असते. त्याच वेळेस लकी आणि त्याचा मित्र घरात येतात. आता लगेच लकी त्याच्या मित्राला घरात ओढत आणतो आणि म्हणतो, बघ दादूस बघ, या मुलांनी काय केलंय बघ, पार्ट्यांच्या नादात माझं तोंड कुठे दाखवण्याची लायकी नाही राहिली माझी, असे म्हणून आता लकी लगेच रडू लागतो. तेव्हा इंद्रा म्हणते, लकी काय झालंय? तेव्हा बापू काका बोलतात, ए ड्रामेबाज, तुझा ड्रामा बंद कर आणि नेमकं खरं झालंय काय ते तरी सांग. इंद्रा बोलते, अरे लकी तुला का कोणी काही बोललं का? तेव्हा बापू काका बोलतात, याला कोण बोलणार आहे, हाच दुसऱ्यांना हाणून मारू नये. तेव्हा इंद्राने बापू काकामध्येच भांडण झुकतात. तेव्हा सागर म्हणतो, शांत व्हा, काय झाले लकी, नीट सांग बरं. तेव्हा लकी बोलतो, अरे दादूस या मित्रांनी मला फसवलं, एम बी एमध्ये सेवन्टी फाय मार्क पडले असं मला सांगितलं, पण मी रिझल्ट आल्यानंतर आज कळलं तर मी फेल झालेलो आहे.
या लोकांनी माझी एवढी मस्करी केली, आता मी त्या लोकांना खूप मारलं आहे, पण त्यांनी पण मला खूप मारलं रे दादूस, पण काय करणार, तुझं नाक कापलं आहे मी, कुठेही तोंड दाखवण्याच्या लायकीचं नाही राहिलो, असे म्हणून आता लकी लगेच हातात औषधाची बाटली असते ती उघडून पिण्याचं नाटक करत असतो. तेव्हा सागर आता त्या थांबवत असतो आणि म्हणत असतो, लकी काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल, तू शांत हो बरं, शांत हो. तर इकडे आता मुक्ता सोसायटीतून घरी येत असते. त्याच वेळेस लगेच आता लकीचा मित्र त्याची आई सोसायटीत आलेली असते आणि मुक्ताला म्हणते, इथे लकी कोळी कुठे राहतात सांगा बरं. त्यावेळेस मुक्ता लगेच बोलते, काय केलं आहे नेमकं लकी कोळीने? तेव्हा आता लगेच त्याच्या मित्राची आई सांगू लागते, अहो माझ्या मुलाला जबरदस्तीने त्याच्या घरी घेऊन गेला आणि काही पण धमक्या देतो, असं नाही केलं तर तुला हाणेन मारेन. आता मात्र मुक्तासमोर लकीचं सगळं भांडं फुटलेलं असतं. तर इथे मुक्ता आता तडक घरी आलेली असते. घरी येताच हा सगळा डामा बघताच मुक्ता बोलते, काय चाललं हे, काय नाटकं चालू आहे? तेव्हा आता इंद्रा बोलते, ए गप ग, तुला काय करायचं, हे सगळं नाटक दिसतंय का तुला? आता मात्र लकी घाबरलेला असतो. तेव्हा सागर बोलतो, हे बघा तुम्ही शांत व्हा, इथे ना घरात वातावरण खूप बदललं आहे. तेव्हा आता लगेच मुक्ता बोलते, अरे लकी कुठपर्यंत खोटं बोलणार आहेस तू, घरच्यांना खरं खरं सांगून टाक, तू एम बी ए पास नाही झाला, फेल झालाय तू, घरच्यांना सांगून टाक. तेव्हा आता लगेच मुक्ता सर्वांना सांगू लागते की मी आजच लकीच्या रूममध्ये मार्कशीट बघितलं, तो फेल झालेला आहे, लकीने आपल्या सगळ्यांना खोटं सांगितलंय. ती मुक्ताने लकीचे सर्व सत्य सागराने सगळ्या घरच्यांसमोर आणलेले असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सागरने आता लकीच्या जोरदिशी कानामागे दिलेली असते. तेव्हा सागर म्हणतो, आजपासून ना तुझा पॉकेट मनी बंद, सगळं काही बंद, तुझे लाड बंद झाले, उद्यापासून ऑफिसला यायचं आणि तिथे पिऊनची नोकरी करायची, असे म्हणून सागर आता आतमध्ये निघून जातो. त्यावेळेस इंद्रा बोलते, झालं तुझं समाधान, भागलंस का, तुझं पोट भरलं का? अगं पण एक आई म्हणून मला किती वेदना होत असेल हे तुला नाही कळायचं, कारण तू आईच्या कळा कधी सोसल्यास नाही ना. आता मात्र मुक्ताला हे सगळं ऐकून खूपच वाईट वाटतं. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.